नमस्कार मंडळी, Aamhi Aagri Koli YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत सुक्या वाकटीचं कालवण. या वाकटीला आम्ही पिठी वाकटी असं म्हणतो. तुम्ही काय म्हणता हे नक्की कमेंटमध्ये सांगा. वाकटी अशा पद्धतीने चिरून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. गरम पाणी केलेलं आहे. चिरून घेतलेल्या वाकट्यांचे तुकडे आहेत ते गरम पाण्यामध्ये भिजत ठेवूया. साधारण 5 मिनिटं गरम पाण्यात वाकट्या भिजत ठेवल्या होत्या. वाकटीचे तुकडे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि एकदा थंड पाण्याने धुवून घेऊया. चुलीवर एक मातीचं भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये आवडीनुसार तेल टाकूया. वाटून घेतलेला लसूण टाकून सर्व एकत्र करून घेऊया. 2 उभे चिरलेले कांदे घेतलेले आहेत. कांदा लालसर होईपर्यंत शिजवून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकूया. त्यानंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा हळद, 2 चमचे आगरी मसाला टाकून सर्व एकत्र करून घेऊया. मसाला थोडा शिजल्यानंतर त्यामध्ये थोडंसं गरम पाणी, एक चिरून घेतलेला बटाटा, साफ केलेले वाकटीचे तुकडे टाकून देऊया. सुकवलेली कैरी म्हणजेच आंबोशी, इथे मी आंबोशीचा वापर केलेला आहे. तुम्ही चिंच किंवा कोकमसुद्धा टाकू शकता, पण या कालवणामध्ये आंबोशी छान लागते. चवीनुसार मीठ टाकून सर्व एकत्र करून त्यावर 15 ते 20 मिनिटं झाकण ठेवून कालवण शिजायला ठेवूया. 20 मिनिटं झालेले आहे. पाहू शकता कालवणाला वाफसुद्धा छान आलेली आहे. मातीच्या भांड्यामध्ये सुक्या वाकटीचं कालवण एक नंबर. या कालवणामध्ये मी फक्त बटाट्याचा वापर केलेला आहे. तुम्ही यामध्ये शेवग्याच्या शेंगासुद्धा टाकू शकता, पण हे कालवण फक्त बटाटा आणि सुकी वाकटी एक नंबर होते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. कालवणामध्ये तुमच्या आवडीनुसार कोथिंबीर टाकून घ्या आणि हे कालवण भाकरीसोबत ट्राय करून पहा, खूप छान लागते. तयार आहे आपल्या सुक्या वाकटीचं कालवण. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.